दादा, वर्गणी.
कसली वर्गणी रे?
दहीहंडीची.
दादा, यायचं सर्वांनी दहीहंडीला.
भारत हे एक सार्वभौम राष्ट्र आहे. यामध्ये बहुधर्मीय, बहुभाषीय लोक राहतात. त्यांचे वेगवेगळे सण, उत्सव साजरे केले जातात.
अनुष्का, लक्षात ठेव, उद्या गोकुळाष्टमी आहे.
पण आहेत कुठे आपले कृष्ण कन्हैया?
Mamma, bye
bye.
राधेच्या संग तो प्रेमात दंग, रंगे गोकुळी रासलीला, बासुरीच्या सुरात मीराच्या मनात, नटखट हा बन्सीवाला.
कधी ऐकलेस का दहीहंडीमुळे काही विपरीत घडलेलं?
अरे, दहीहंडीमुळे ऍक्सिडेंट होतात, ऍक्सिडेंट.
नुसती मजा, सणाच्या नावाखाली फक्त मजा.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की या सगळ्या गोष्टींना भारतीय सण जबाबदार आहे?
वाईट ना एकाच गोष्टीचं वाटतंय की आपण ना यांचं काही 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 वाकडं करू शकत नाही.
आता तर दहीहंडीला सरकारने साहसी खेळ म्हणून घोषित केलं आहे.
साहसी खेळ म्हणे, बंद करायला हवा.
खरंच हे सण उत्सव बंद करण्याची गरज आहे का?
नक्कीच लहानपणापासून कला क्षेत्राची आवड असल्यामुळे आणि एक ओढच होती म्हणून त्यामुळे, आणि थोडंसं घरचं वातावरणही कलेला प्रोत्साहन देणारं असल्यामुळे तो एक मनाशी निश्चय होताच की आपल्याला या क्षेत्रात काहीतरी करायचं आहे. आणि त्यातूनच लहानपणापासून एकांकिका घ्या, नाटक घ्या आणि नंतर मग ते शॉर्ट फिल्म पर्यंत पोहोचलो होतो. आणि उमेश सरांनी जेव्हा माझ्याकडे हा विषय आणला आणि तेव्हा नक्कीच थोडा सामाजिक विषय म्हणजे दहीहंडी हा आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, पण त्यानंतर तो समाज माध्यमातला एक सण आहे, उत्सव आहे आणि हा जो विषय आहे तो हाताळावा अशी इच्छा झाली आणि त्यामुळे मग त्याची निर्मिती करण्याची जबाबदारी स्वीकारली आणि मग कलाकार ते निर्माता हा प्रवास सुरू झाला. आणि जर तुम्ही निर्माता म्हणून म्हणाल तर निर्मात्याला खूप आव्हानं येतात. तशी आव्हानं वेळोवेळी येत गेली, पण त्यातना माझ्या बरोबरचे माझे जे सगळे मित्रमंडळी आहेत आणि माझ्या कुटुंबातूनही मला सहकार्य झालं, म्हणजे आपण म्हणतो एक सपोर्ट झाला आणि त्यामुळे मी निर्माता म्हणून इथपर्यंत येऊन आज 16 ऑगस्टला आम्ही थर संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित करीत आहोत.
भीती प्रत्येक आपण जेव्हा व्यवसाय म्हणून बघतो तेव्हा त्या व्यवसायात आपल्याला प्रॉफिट आणि लॉस, म्हणजे फायदा आणि तोटा, नुकसान ह्या गोष्टी असतातच. तसं मराठी जर आपण चित्रपटसृष्टी बघितली तर थोडंसं आहे की आपल्या मराठी रसिक जो आहे, प्रेक्षक जो आहे तो थिएटरपर्यंत जात नाही आहे. ही आपली खंत आहे की आपण खूप भाषेबद्दल बोलतो, संस्कृतीबद्दल बोलतो, पण आपण येणारा प्रत्येक चित्रपट बघत नाही. आपण वाट बघतो की तो कुठे आपल्याला फुकट बघायला मिळेल का. ते एक मोठं आव्हान आहे, ते माझ्यासमोरही आहे. पण तरीही त्यातून एक सामाजिक विषय घेऊन आपण आलेलो आहोत आणि समाजातले काही विषय मांडणं तेवढंच गरजेचं आहे, म्हणून हे आव्हान स्वीकारलेलं आहे. बघू, कारण आम्ही पहिलं प्रदर्शित करणार आहोत, रसिक प्रेक्षकांच्या, रसिक मायबाप प्रेक्षकांच्या समोर जाणार आहोत. नक्कीच प्रदर्शित झाल्यानंतर आपल्या प्रेक्षकांचा जो आपल्याला प्रतिसाद आहे त्या प्रतिसादावरती आपण पाहूच आणि लवकरच आपण मग तो सगळ्यांसाठी दिसावा, सर्वदूर दिसावा, कारण आपण रिलीज करत असताना आपल्यावर खूप बंधनं असतात. पण जर का तो एखाद्या चॅनलवरती, एखाद्या प्लॅटफॉर्मवरती गेला तर तो सर्वदूर सर्वांपर्यंत पोहोचेल. त्या ह्यांनी विचारांनी आम्ही तो लवकरच आणू सर. संपूर्ण महाराष्ट्रात एक साधारण 50 ठिकाणी तरी हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. थर हा सगळ्यांनी नक्कीच पाहायला पाहिजे. आम्ही जे आमचं म्हणणं थर या चित्रपटातून मांडत आहोत ते तुम्ही सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांनी आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन ते नक्की पाहावं आणि आम्हाला खरं तर प्रोत्साहन द्यावं. मी सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांना आवाहन करेन की आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन थरमधून आम्हाला जे काही म्हणणं मांडायचं आहे ते आपण ऐकून घ्यावं आणि आम्हाला आपला भरभरून प्रतिसाद द्यावा.
जसं आम्ही सगळीकडे सांगितलंय की थर हा आमचा मराठी चित्रपट आहे. म्हणजे दहीहंडीवरती आतापर्यंत खूप पिक्चर झाले, ते कसा साजरी होतो, काय काय लागतं, पण फर्स्ट टाइम महाराष्ट्रातील प्रेक्षकांना दहीहंडीबद्दल काहीतरी वेगळं बघायला भेटणार आहे. तर मी म्हणजे स्टोरी न सांगता मी सगळ्यांना आवाहन करेन की तुम्ही 16 तारखेला पिक्चर येतोय, चित्रपट येतोय चित्रपटगृहामध्ये, तर तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊनच बघावा अशी अपेक्षा. वेगळं तेच आहे जे मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की कसा होतो चित्रपट, नाही सॉरी दहीहंडी कशी होते किंवा त्याच्यामध्ये काय काय असतं, ह्याच्या व्यतिरिक्त जे राहतं ते सगळं थरमध्ये आहे. ऍक्च्युली मी या चित्रपटाचा दुसरा दिग्दर्शक आहे. या चित्रपटाचे जे आधीचे दिग्दर्शक होते ते उमेश पवार, त्यांचं कोरोनाच्या काळामध्ये दुःखद निधन झालं. त्याच्यानंतर आमचे मित्र विलास चव्हाण सर, त्यांनी हा पिक्चर माझ्याकडे आणला, त्याची स्टोरी वाचली, त्यांनी उमेश पवारांची मतं सांगितली, त्यांनी स्वतःचं मत सांगितलं आणि नंतर त्यांनी निर्णय माझ्यावर ठेवला की करायचा की नाही. पण हा एक सोशल कॉज होता, सामाजिक विषय होता आणि हा लोकांपर्यंत जाणं खूप इम्पॉर्टंट होता, म्हणून मी हा एक्सेप्ट केला. ऍक्च्युली एका दिग्दर्शकाला कोणत्याही एका संधीची गरज असते, ती संधी मला विलास सरांनी दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद त्यांचे की त्यांनी माझ्यावर एवढा विश्वास ठेवला. आणि राहिलं कलाकारांबद्दल तर विलास सर आणि उमेश पवार यांचा एकच हट्ट होता की आम्हाला रंगभूमीला वर काढायचं आहे, रंगभूमीचे कलाकार आम्हाला घ्यायचे. तर त्यांनी एकही नामांकित कलाकार न घेता त्यांनी जे कलाकार घेतले ते सगळे रंगभूमीवरचे होते आणि सगळे गुणी कलाकार आहेत, सगळ्यांनी सुंदर ऍक्टिंग केलेली आहे. म्हणजे जेव्हा मी हातात मूवी घेतला तेव्हा मला 5 पैशाने कोणाचा त्रास झाला नाही. हा, थोडंसं if and but होतंच, कारण रंगभूमी आणि कॅमेरासमोर काम करणं थोडं अवघड पडतंच. पण ऑलरेडी त्यांनी उमेश सरांच्या हाताखाली काम केलेलं, त्यांना कॅमेरा फेस केलेला त्यांनी, त्यामुळे मला एवढ्या डिफिकल्टीज नाही आल्या. तरी पण मी माझ्या पद्धतीने अजून वेगवेगळे अँगल दाखवण्याचे प्रयत्न केले, वेगवेगळ्या अँगलने घेण्याचा प्रयत्न केला आणि हा थर पूर्ण केला. नाही, ऍक्च्युली मी मगाशी पण बोललो की माझं भाग्य की मला त्यांनी पिक्चर ऑफर केला आणि मी तो ऍक्सेप्ट केला. पिक्चर आता पूर्ण झालाय, पण मला इथे बोलायला खूप आवडेल की <clears throat> आपल्या इंडस्ट्रीमध्ये खूप सारे पिक्चर्स आहेत ज्यांचं चित्रीकरण होतं, एडिट होतं, पण त्या फ्लोअरवर येत नाहीत, कारण डिस्ट्रीब्युशनचा खर्चच एवढा असतो. पण मला खरंच चव्हाण सरांचं नवल वाटतं की एवढा पिक्चर म्हणजे प्रॉब्लेम मधून असल्यानंतर आज पूर्ण झालाय आणि त्यांनी डिस्ट्रीब्युशनसाठीही केलाय, तर तो डिस्ट्रीब्युट होतो त्याच्यासाठी मी त्यांना आधी खूप धन्यवाद बोलेल की त्यांनी त्या लेवलला आणला. आणि त्यांचा पुढचा प्लॅन असा आहे की एकदा थिएटरमध्ये रिलीज झाला की त्याच्यानंतर तो OTT वरही येईल, म्हणजे करून अख्ख्या इंडियामध्ये हा पिक्चर पोहोचेल. आणि कलाकार म्हणून तर सर रंगभूमी गाजवलेली आहे सरांनी, तसं त्यांनी पिक्चरमध्ये खूप चांगली ऍक्टिंग केलेली आहे, ते तुम्ही बघालच. मी सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती करतो की आमचा थर मूवी 16 ऑगस्टला तुमच्या जवळच्या सिनेमागृहात येत आहे, तरी तुम्ही सर्वांनी हा चित्रपट सिनेमागृहात जाऊनच बघावा ही मनापासून विनंती.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.